नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, पिंपळे या ठिकाणी. पिंपळे गावच्या प्रथम नागरिकपदी गौरीताई गोफणे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. गेली पाच वर्ष, अ, चार वर्ष विविध सरपंचपदी विविध महिला या ठिकाणी होत्या आणि यावर्षी या ठिकाणी यांचा नंबर लागलेला आहे आणि ते आज अ, प्रथम नागरिक म्हणून पिंपळेच्या या ठिकाणी उपस्थित अ, सरपंचपदी त्यांची मोठ्या मताधिकाने निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. याबद्दल अ, विलास अण्णा त्यांना शुभेच्छा देतील. बोला.
आज या ठिकाणी दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत या पाचव्या सरपंचपदाची या ठिकाणी निवडणूक संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पिंपळे पंचक्रोश ग्रामदैवत श्री काळभैरवाच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी गौरी त्यांना एक इच्छा सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्या आधीच्या चार सरपंचांना पदांनी सरपंचांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं महिलांनी कारभार या ठिकाणी हाकलेला आहे, त्या पद्धतीने त्यांच्या पा पावलावर पाऊल ठेवून तुम्ही या ठिकाणी पिंपळे पंचकृषीच्या या ठिकाणी सातत्यानं विकासाच्या माध्यमातून या गावाला पुढे नेण्याचं सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो आणि तुम्हाला या तुमच्या पुढील भा भा भावी या वाटचाली या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप्पा संपा युवराज आप्पा.
या कार्यक्रमासाठी पुणे जिल्हा परिषद निवडणुकीची दहीहंडी सर्व गोपाळांनी येऊन ज्याप्रमाणे कृष्णाचे गोपाळ होते, ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांचे शेतकऱ्यांनी जे सांगितलं त्याचा मी पुनरुच्चार करत नाही, पण सर्व जाती धर्माची थोडक्यात आपण असं म्हणू पोमन, खेनट, परत गोफणे ही सगळी आडनावाची, परत आमचे भनगे पाहुणे हे सगळेजण एक आले. या सगळ्यांनी एक पॅनल तयार केलं आणि या पॅनलला यश आलं आणि त्या यशाचं रूपांतर या ग्रामपंचायत सत्तेमध्ये झालं. चार वर्ष गेली, विकास कामं झाली, पण या विकास कामामध्ये मला वाटतंय या सरपंच ताई तुमच्याकडे एक विशेष काम आहे, कारण या आधीच्या सरपंचांनी जो पाया रचलाय, जे बांधकाम केलंय, जे विकासरूपी एक मंदिर उभं राहतंय, त्या मंदिरावर कळस लावण्याचं काम यांनी ती जबाबदारी ही तुमच्याकडे. मी आमच्या विजय बापू शिवतारे मित्र मंडळाच्या वतीने आबांच्या संमतीने एक वेगळा शब्द देतो की चार वर्षापूर्वीची विवेकराव परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे. आता शंभर टक्के सत्ता आपली आहे, बापू आमदार आहे, बापू राज्यामध्ये नेतृत्व करताय, मग आपल्या विचाराचा सरपंच पिंपळे गावचं दुसरे एक आभार अशा बाबतीत मानायचे की विधानसभेची गणपतांनामध्ये एक निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये पोमन साहेब सगळ्यांनी मिळून सहकार्य केलं, आमच्या सगळ्या योगेश शिवसैनिकांनी काम केलं. दोनशे एक्क्याण्णव मताचं युवराज सगळ्यांच्या तुमच्या मेहनतीने एक मोठं मताधिक्य बापूंना या गावामधून मिळलं, त्याबद्दल मी सगळ्या तरुणांचं, ज्येष्ठांचं, माता भगिनींचा आभार मानतो. आणि पुढे एक छोटासा असा शब्द देतो की बापूंच्या माध्यमातून तुम्ही केलेल्या या कामाची पोचपावती म्हणून किंवा परतावा म्हणून तुम्ही तुम्हाला जास्तीचा निधी कसा अधिकचा निधी भाऊ आहेत, आबा आहेत तर हे देण्याचा प्रयत्न करतील आणि या सरपंच ताईंच्या माध्यमातून हे विकासा विकासाच्या शिखरावर गावचा एक कळस बसवण्याचं काम होईल. आणि पुढची विनंती अशी असेल की माझी सर्व सहकार्याने एक विनंती आहे, तुम्ही गावाला जर पाच वर्षात एक विकासाचं मॉडेल करून दिलं तर पुढच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस जो पॅनल टाकताल त्यावेळेस विरोधकांची थोड्या वेळापुरतं म्हणतो विरोधक विरोधक नसतात ते पण विचारांचे विरोधक, त्यांची हिंमत पण नाही झाली पाहिजे की तुमच्या विरुद्ध पॅनल टाकायची. अशा पद्धतीने तुम्ही काम करा, गावचं सर्व एकात्मता अशीच टिकून ठेवा. तुम्हाला जे काय सहकार्य लागेल आम्ही पक्षाच्या माध्यमातून तुमच्या बरोबर आहे, त्याबद्दल आणि तुम्हाला पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. आणि.
त्यांच्या नावानंच नियुक्ती झाली ते गौरीताई गोफणे यांचा मान सन्मान सत्कार करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एका छोट्याशा सभेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते हरिभाऊजी लोळे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख उमेशजी गायकवाड, युवकांचे अध्यक्ष आमचे नितीन शेठ कुंजीर, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आमचे सहकारी मित्र पुंडलिक भाऊ जगताप, बाळासाहेबांना पोमन, परिंचे गावचे माजी सरपंच समीरजी जाधव, आमच्या गावचे सरपंच सागरजी करवंदे, प्रवीणदादा पोमन, गणपतराव चितकर, तुकाराम बाप्पा पोमन, डॉक्टर शिवतारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, आमच्या गावातील तरुण सहकारी श्रीपंजी बनगे असतील, श्रीमंतजी बनगे असतील, विवेकजी दाते असतील, युवराज रोमन असेल, विवेक दाते, योगेश दाते, आमचे पत्रकार मित्र बनकर साहेब, बाबळे साहेब, श्रीकांतजी पोमन, आमचे वर्गमित्र गंगाराम जाधव सर, सर्व सन्माननीय व्यासपीठ शरदराव शिवतकर वगैरे अशोकराव सगळे मंडळी.
निवडणुकीची सरपंच पदाची निवडणूक पार पाडली आहे. खरं तर गेल्या पाच चार वर्षापासून आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात एक वर्षाचा कालावधी ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्यात आली आणि आज गौरीचा नंबर असल्यामुळे आज गौरीला सरपंच पदावर गावच्या नेमणूक केलेली आहे. गौरीचं प्रथम.
पिंपळे गावच्या सरपंच पदाच्या निवडीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले पुणे जिल्ह्याचे शिवसेनेचे उपाध्यक्ष सन्माननीय दिलीपबाबा यादव, त्याचबरोबर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय हरिभाऊजी लोळे, आमचे सहकारी मित्र सन्माननीय उमेशजी गायकवाड, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पिंपळे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष चेअरमन विलासांना पोमन, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले नितीनजी कुंजीर, प्रवीणजी पोमन, संतोषजी काळे, माजी सरपंच सोनोरी, समीर जाधव, सागरजी करवंदे, ऋषिकेश खंडागळे, विवेकजी दाते, पुरंदर तालुका शिवसेना युवा सेना उपप्रमुख आणि आमचे सहकारी मित्र या ठिकाणी अभिमन्यूजी दाते, अमोलजी बनकर पत्रकार, हनुमंतरावजी वाबळे पत्रकार, त्याचबरोबर जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे प्रवक्ते गंगारामजी जाधव सर, तालुक्याचे अध्यक्ष साहेबरावजी जाधव, संघटक या, या ठिकाणी आमचे सर्व सहकारी मित्र, सर्व महिला भगिनी आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थितांमध्ये ज्यांनी गेल्या चार वर्षात सरपंच पदावर ज्या विराजमान झाल्या होत्या त्या या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे सौभाग्यवती मीनाक्षीताई सुरेश पोमन, विद्याताई बाळासाहेब पेनट, सौभाग्यवती सारिकाताई महेशजी दाते आणि सौभाग्यवती उज्ज्वलाताई प्रवीण प्रवीणजी पोमन. आणि आज ज्यांना या ठिकाणी या सरपंच पदावर विराजमान होता आलं त्या सौभाग्यवती गौरीताई संतोषजी गोफणे आणि सर्व उपस्थित मंडळी, खरं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस ह्या पंचवार्षिक निवडणुकीच्या कालावधीमध्ये या पाच महिला या ठिकाणी निवडून आल्या आणि पिंपळे ग्रामपंचायतच्या ठरावाप्रमाणे या ठिकाणी प्रत्येकाला एक एक वर्ष या ठिकाणी सरपंच पदाचा मान त्या ठिकाणी देण्याचं ठरलं.
ए, झाला का फोटो?